नमस्कार, मी Sangita Kale. चला आज काय बनवायचं? अहो आज इथं मस्तपैकी अगदी थोडीशी म्हणतात ना आपल्या मुठीत बसन एवढीच कोथिंबीर मी चिरून घेतलेली पाहू शकता. आणि कोथिंबीर अशी स्वच्छ एकदम धुवून घ्यायची, कारण की कसं आहे त्याच्यावर चिखल वगैरे असतो. अशी खळबळून धुवून घेतली की संपूर्ण माती खाली बसते. हे बघा, कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली बरं का. आपल्याला या कोथिंबीरीचं काय करायचं आहे, अगदीच पौष्टिक, हेल्दी आणि अगदी सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी बनवायची. पहा बरं, कोथिंबीरीचं पाणी किती खराब निघालं आहे. आता हे पूर्ण पाणी आपण फेकून देऊया बरं का. इथं एक बटाटा आम्ही किसून घेतला आहे साल काढून, पाहू शकता तुम्ही. आता तुम्ही म्हणसाल कोथिंबीर आणि बटाटा नक्की काय प्रकार आहे, पण तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान व्हिडिओ आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. किस अगदी घट्ट पिळून टाकायचा त्याच्यात कोथिंबीरमध्ये. हे बघा, आणि किस कसा आहे, पाण्यात ठेवला की अगदी पांढरा शुभ्र असा राहतो, अजिबात काळा पडत नाही. आणि अगदी दोन तीन पाण्याने मी तो धुवून घेतलेला आहे. त्याला लागणारे साहित्य लसूण, इथं चार मिरच्या टाकल्यात मी, जास्तही नाही टाकल्या कारण की मिरच्या तिखट आहे. भरपूर असा लसूण टाकायचा आहे. आणि इथं हरभऱ्याची मुगाची डाळ आहे पहा, तीसुद्धा मी त्याच्यात टाकणार आहे. अगदी थोडीशी आहे, अर्धी वाटीच टाकली ती भिजत, एवढी टाकून द्यायची. आणि अगदी त्याच्यात टाकायचा आता ओवा, आणि आता टाकायची आहे जिरी. ओवा जिरी हे त्याच्यात टाकून वाटून घ्यायचे बरं का माहीम. पाणी काही यूज करायचं नाही आहे आपल्याला. अगदी माहीम वाटून झाले. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये बटाटा आणि कोथिंबीर हे दोन्ही टाकून द्यायचे. आणि ही रेसिपी अशी आहे की करता क्षणी खायला सुरुवात करतील आणि अगदी ताटाची शोभा वाढवणारी आहे बरं का. आणि अगदी म्हणतात ना आठ काय पंधरा दिवससुद्धा टिकेल. इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकलं आहे बघा. आणि इथं टाकायचं आहे आपल्याला ज्वारीचं पीठ, ज्वारी बाजरीचं दोन्ही पीठ मिक्स आहे. आणि आता आपण जे वाटण वाटून घेतलं आहे हे त्याच्यात टाकून द्यायचं माहीम.
संपूर्ण पुसून घ्यायचे, वाया घालवायचं नाही, कारण की आपण एक एक गोष्ट खूप काळजीने घेतो, कारण की एक एक गोष्ट आपल्याला ती वस्तू एक एक महत्त्वाची आहे बरं का. याच्यात टाकले एक चमच्याभर धना पावडर. धना पावडरने अगदी सुगंध, आणि तुम्हाला वाटलं ना पावडर नसली तर तुम्ही धनेसुद्धा टाकू शकता वाटून. हळद आणि मटण मसाला टाकलाय पहा. याच्या विरोधात दुसरं काही आपल्याला टाकायचं नाही आहे. चवीपुरतं मीठ टाकलंय. आता हे आपलं जेवढा त्याला ओलापणा आहे ना तेवढ्यातच मळून घ्यायचे, जास्त पिठं वगैरे काही यूज करायचं नाही आहे. अगदी संपूर्ण एकजीव करायचा आहे बघा त्याचा, आणि अगदी तेवढ्यातच परफेक्ट होणार आहे बरं का आपलं हे. अगदी छान पद्धतीने आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे बघा मैत्रिणींनो. पहा आता अगदी चांगल्या पद्धतीने मळून दाखवले तुम्हाला पीठ, खूप छान झाले, अगदी एकजीव म्हणतात ना असं झालंय. म्हणजे आपले मसाले मीठ हे चौकून लागतं. आता इथं चाळण घेतलेत, चाळणीत करायच्यात आपल्याला कोथिंबीर बटाट्यापासून वड्या. त्या वड्या बी करण्याची खूप वेगळी पद्धत आहे मैत्रिणी, नवीनच आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी त्या वड्या आपल्याला मासवडी टाईप करायच्यात बरं का. पहा, आणि अगदी अलगद अशा निघणाऱ्या ह्या वड्या आहेत बरं का. मी नाही तेल लावलं चाळणीला, नाही काही लावलेला, पाहू शकता तुम्ही. दुसरी वडी अशीच थापून घेणार आहे. आपल्या झाल्या तीनच वड्या बघा, अगदी मासवडी टाईप कोथिंबीर वडी ही बटाटा वडी खूपच छान अप्रतिम अशी. आता इथं कढईत मी पाणी ठेवलं आहे बघा, एक तांब्यावर, तांब्याला कमी आहे.
आता ह्या दहा मिनटं आपल्याला वाफळून घ्यायचे, जास्त अजिबात नाही. पाहू शकता तुम्ही. आता इथं मी झाकण ठेवते, दहा मिनटंच वड्या वाफळून देणार आहे, पुन्हा पाहणार आहे. ह्या वड्या अगदी मस्त अशा वाफळल्यात बरं का छान. आता त्या थंड करायला आपण ठेवून देऊया. अगदीच छान झाल्यात मस्तपैकी मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला त्या काढून बी दाखवते बघा. आणि अजिबात त्या चाळणीला सुद्धा चिकटणार नाही आहे, पाहू शकता तुम्ही, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा अगदी पूर्ण वडी प्लेन निघालेली आहे. पहा चिकटलं आहे का? अजिबात नाही. म्हणजे न तेल लावतासुद्धा आपली वडी निघू शकते बरं का. आणि खरंच खूप हेल्दी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि तुम्ही नक्कीच करून पासान आणि तुम्हाला आवडे नाही, मी ही शंभर टक्के गॅरंटी देते. त्याचा आकार बी अगदी मासवडीसारखा. तुम्हाला जेवढी पातळ चिरायची तेवढी चिरू शकता आणि ती खायला बी खूपच छान. संपूर्ण चिरून झाल्यात, पाहू शकता तुम्ही. पहा त्यांचा आकार किती सुंदर झाला आहे. आता इकडं मी गॅसवर तेलही तापाय ठेवले बघा, तेलही तापले. आता वड्या टाकून देऊया आपण. मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा, पाहत जा आणि कसे वाटतात तेही मला सांगत जा. अगदी साध्या सोप्या माझ्या रेसिपी असतात की असं नाही लईच भारी, खूप साध्या सोप्या आणि खायला बी खूप चवदार अप्रतिम अशा ह्या रेसिपी आहेत, खूप छान लागतात. अगदी म्हणतात ना अगदी गावच्या पद्धतीने, आणि मी गावालाच राहते त्याच्यामुळं गावच्या पद्धतीनेच माझ्या संपूर्ण रेसिपी आहेत ह्या. तुम्हाला आवडतात का पहा. मग ही आमची गावची पद्धत. आणि तुम्हाला सांगू का, ह्या वड्या पहिली कोथिंबीरीच्या ह्याला पहिली काय बेसन पीठ वापरीत नव्हती बरं का, अगदी बाजरीच्या पिठात ह्या वड्या करायच्या तरी खूप अप्रतिम लागायच्या. पहा रंग किती छान आलाय. आत्ता आपण बेसन पीठ वगैरे यूज करतो, नाही तर पहिली बाजरीच्या पिठातच कोथिंबीरीच्या वड्या असायच्या आणि अशा तव्यात फक्त उलथ्या पालथ्या करणार की झाल्या वड्या तयार, त्यासुद्धा खूप अप्रतिम लागतात. पहा आजची कोथिंबीर वडी मैत्रिणींनो आवडली का तुम्हाला? किती सुंदर दिसते, अगदी कुरकुरीत अशी झाली, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट आणि गरम गरम वडी खायलाच खूप छान लागते बा आणि खूप चवदार अप्रतिम अशी झालेली आहे. मग चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.